भेद लागते, भेद नाही म्हणजे काही सगळ्याच भेद सोडून देतात. भेद लागते, संसार करत असताना भेद लागतो. भेदाशिवाय संसार होत नाही आणि अभेदाशिवाय परमार्थ होत नाही. पण उलट झालंय आता, संसारातला भेद कमी झालाय आणि परमार्थातलाच भेद वाढून गेलाय आता. इतका भेद वाढलाय महाराज, काय सांगू तुम्हाला शोकांतिका. गावागावात तेवढे भांडण नाहीत, पण आमच्या महाराज महाराज लोकांमध्येच लय भांडण, लय भेद वाढलाय हो. एक महाराज म्हणते त्याचं तोंड बघना म्हणते दुसऱ्या महाराजांना, दुसरं महाराज म्हणते मी त्याचं तोंड बघना, हेच मी कीर्तन. हे लय भेद वाढून गेलाय हो. इतका भेद वाढला परमार्थामध्ये, गावातले भांडणं कमी झाले आणि सप्त्यात भांडणं वाढायला लागले. मग मला घडलेला अनुभव सांगते आता सगळे तुम्ही आपले तुम्ही ठरवले ना मला समजून घ्यायचं आता की काय बी हो सिस्टीमचं आपलं चलू द्या आता आपलं सगळ्या समाजाचं ना आपलं. अं, एका गावामध्ये कीर्तन झालं, गावचं नाव बी सांगितलं असतं पण सोयरे धायरे राहतील कशाला, ती बल्ला कोण घ्यावा आज वांगावर. अं, दुपारचं काल्याचं कीर्तन होतं. कीर्तन झालं आमचं, ते ड्रायव्हर भैया ते म्हणला दीदी पाच मिनिट बसा, गाडी निघना म्हणले, पंक्ती बसलेत सगळ्या गाडीच्या भोवती, वाऱ्याजवळच गाडी होती, थांबा पाच मिनिट. आम्ही बसलो एकाच्या घरी, ते पाच दहा मिनिट झालं का नाही की ते आमचं ड्रायव्हर भैया पळतच आले. ते म्हणाले दीदी आणि आवरा म्हणला पटकन, सावरा तुमची काय काय बॅग आहे ते घ्या पटकन. आणि मी म्हणलं काय झालं, काय झालंय म्हणजे भांडणं लागलेत मला मंदिरापाशी भांडणं. मी म्हणलं काय झालं, काय झालंय म्हणजे मी म्हणलं अरे आता तर पंक्ती बसल्या होत्या, आज वाढणं बी झालं नसेल, वाढणं चालू असेल, आता लोक जेवले बी नसतील, का लागलेत भांडणं? ते म्हणाले धोंड्याशिवाय तर मारच नाही म्हणा, डायरेक्ट धोंड्याचीच फेकाफेकी आहे म्हणला. हा, मी म्हणलं आपला नंबर लागेल का, सगळ्याचा झाल्या शेकात येते म्हणलं महाराजाकडे तिथे, तुम्ही आवरा पटकन. मी म्हणलं लोक जेवले नाही, जेवाय बसलेत लोक, नेमकं भांडणं तरी कशासाठी लागले, काय कारण आहे भांडणाचं? ते म्हणाले ते वरच वरच वरण राहते का, त्या तरीसाठी भांडणं लागलेत म्हणजे. ते एवढा भेद वाढलाय हो विठ्ठल. हा सगळा भेद गेले, भेदाभेद निवारून हे सगळं बाजूला सारून जसं आपण सप्ताह करतो ना, असा थाटामाटामध्ये आपण परमार्थ केला पाहिजे. ते परमार्थ करत असताना देवाचं नाव कसं घ्यावं, देवाचं नाव घेण्याचा कोणाकोणाला अधिकार आहे, नाव घेतल्यामुळं काय काय माणसाला मिळत असतं, काय काय प्राप्त होत असतं, ह्याचं सगळं यथार्थ वर्णन आजच्या अभंगामध्ये विठ्ठल.
हो, जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये समाजासमोर नतमस्तक होतात. लागोन या पाया, अभंगाचा पहिला शब्द आहे की लागोन या पाया. तुकोबाराय म्हणले, बाबू हो, तेव्हा का आम्ही तुम्हाला पाया पडून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही काहीच करू नका. करे टाळी बोला. उपदेशपर अभंग आहे बरं आजचा उपदेशपर. तुम्ही दोन हातानं टाळी आणि मुखानं नाव घ्या. तुमच्यासारखी हुशार लोक होते. ते म्हणजे महाराज तुम्ही नाव घ्या नाव घ्या नाव घ्या म्हणाले, पण आम्ही नेमकं कोण्या देवाचं नाव घ्यावं? महाराज म्हणले, अरे लई सोपं आहे, सगळ्यात सोपा मंत्र म्हणजे तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा विठ्ठल. या तीन अक्षरी मंत्राचा तुम्ही जप करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. आता विठ्ठलाचं नाव घ्या म्हणल्यानंतर लोक म्हणले, महाराज विठ्ठलाचं नाव तर लई सोपं आहे किंवा म्हणले, आम्ही रोजच विठ्ठल विठ्ठल म्हणतो, बसल्या जागी विठ्ठल विठ्ठल म्हणतो. महाराज म्हणले, अरे ह्याला एवढं सोप्यात घेऊ नका, ह्याला एवढं हलक्यात घेऊ नका, हे साधन आहे, हे किती महान आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. ऐका, आज आलूरमध्ये जे सप्त्याचा आनंद आहे ना, हे जो सप्त्याचा सोहळा आहे ना, हा आनंद स्वर्गात नाही, हा आनंद वैकुंठात नाही. म्हणून तिथले लोक म्हणाले, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यू लोकी व्हावा. हा वरी सगळं मिळते बरं, स्वर्गात सगळं म्हणजे तिथं कल्पतरूचे बगीचे आहेत, कामधेनूचे खिल्लारे. माऊलींनी स्वर्गाचं वर्णन केलेले दुसऱ्या अध्यायामध्ये. अमरत्व हे सिंहासन, ऐरावती सारिके वाहन, राजधानी भुवन अमरावती, उर्वशी रंभा मेनका ह्या सगळ्या नृत्यांगना तिथे, बाकीच सगळे, पण हे भजना कीर्तनाचा आनंद मात्र वर नाही. म्हणून वरच्या लोकांची इच्छा आहे, मनती संसारी जन्मीजे यज्ञाधिक कर्म किजे मग स्वर्ग सुख भोगीजे म्हणून आले. ऐका, स्वर्गातल्या लोकांना ह्या परमार्थाची इच्छा करावं, या नामाची इच्छा प्रगट करावी, एवढं महान देवाचं नाव आहे म्हणजे. म्हणून तुम्ही जप करा विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा. विठ्ठलाचं बी नाव घ्या म्हणल्यानंतर काही साधक लोक म्हणले, महाराज विठ्ठलाचं नाव घ्या म्हणताय खरी गोष्ट आहे म्हणले, पण आमच्या मनामध्ये एक शंका आहे. आणि खरं शंका, लोक चांगल्याच गोष्टीला लय शंका करते, तो लय वंगळ्या गोष्टीकडे कोणी ध्यान देत नाही तेवढं लोक. म्हणले महाराज विठ्ठलाचं नाव घ्या म्हणताय खरी गोष्ट आहे, पण आमच्या मनामध्ये असा प्रश्न आहे, म्हणजे कसं असतंय, जे माणूस ज्या पार्टीचा असते त्याच पार्टीचं वाजवते म्हणले. तुम्ही विठ्ठलाचं नाव घ्या म्हणता म्हणजे तुम्ही विठ्ठलाच्या पार्टीचे आहेत का, तुम्ही तिकडे आहेत का? महाराज म्हणले, अरे तसं काही नाही रे बाबा, कुण्याही देवाचं नाव घ्या, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ कृष्ण म्हणा, गोविंद म्हणा, गोपाळ म्हणा, महादेव म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा. कारण नावं जरी भिन्न भिन्न असले तरी मुळामध्ये देव मात्र एकच आहे. वाटा जरी भिन्न भिन्न असल्या तरी पोहोचायचं ठिकाण एकच आहे. मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. लोक म्हणले वा पटलं गड्या म्हणले तुमचं महाराज, खरंच पटलं. नाव घ्या म्हणता, विठ्ठलाचं नाव घ्या म्हणता का हे बी पटलं म्हणले. पण असं आमचा एक प्रश्न आहे, देवाचं नाव घेण्यासाठी काही बंधन आहेत का? काही अटी आहेत का? काही कायदा आहे का? काही नियम आहे का देवाचं नाव घेण्यासाठी? महाराज म्हणले अरे तिथं कशाचाच आडफाटा नाही. देवाचं नाव घेण्यासाठी कुणी या, कसंही घ्या, ते कोणाही जातीचा असो, कोणाही कुळाचा असो, जात वीत गोत कुळ शीळ मात भजे का त्वरित, भजे खान आहे बरं, भजे नाही, भजे का त्वरित भावनायुक्त. स्त्री असो पुरुष असो कुणी असो सगळ्याला इथं देवाचं नाव घेण्यासाठी अधिकार आहे. म्हणजे सकळ अशी येथे आहे अधिकार. कुणी यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, कसाही असो खट नट यावे शुद्ध होऊन जावे. सगळ्याला देवाचं नाव घेण्याचा अधिकार आहे. आणि खरा उद्धार ह्याच्यातच आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. साधक म्हणले महाराज पटलं गड्या तुमचं, देवाचं नाव घेण्यासाठी सगळ्याला अधिकार आहे, पण आज तुमचं आम्ही ऐकलं आणि त्या देवाचं नाव घेतलं, देवाचं नाव घेतल्यानंतर आम्हाला फायदा काय होईल? कारण फायद्याशिवाय माणसं कोणतंही काम करत नसते आणि करत बी जाऊ नये बरं. काही धंद्यामध्ये परवडत असलं तरच ते धंदा करीत जावा. फायदा काय म्हणले देवाचं नाव घेऊन? महाराज म्हणले अरे आधी देवाचं नाव तर घेऊन बघा, काय फायदा आहे माझ्या देवाच्या नावामध्ये. ज्या मोक्षा करता, ज्या मुक्ती करता लोक ऐंशी ऐंशी वर्ष लोखंडाचं पीठ खाऊन झाडाला उलट टांगून तपश्चर्या करायलेत ना, ते मोक्ष ते मुक्ती प्रत्यक्ष सगळं नामापाशी म्हणले ते. तुका म्हणे नामा पासे चारी मुक्ती ऐसे बहुत ग्रंथी बोलिले. तुम्ही जर मुखामध्ये नाम घेतला तर मुखी नाम हाते मोक्ष ऐसी साक्ष बहुतांश. देवाच्या नामापाशी चारी मुक्तीद्वारे चारी मुक्त्या माहिती आहेत का तुम्हाला? वा वा वा, बाबाला माहिती आहेत, पण बऱ्याच जणाला दोनच नुकत्या माहिती असते, ते तिखट नुकती आणि गोड. मी नुकती नाही, मी मुक्ती सांगाले. मुक्ती चार मुक्ती, सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुजता. अजून एक आहे बघा, हा ते तर आहे, पण ह्या बाया माणसाला माहिती आहे कडीपत्ता.
पण ते इकडं नाही, ते वर्णाला फोन द्यायला लागते तिकडे. हे चारही मुक्ती मोक्ष सगळं नामापासून मी सांगतो असं नाही, से बहुत ग्रंथी बोलिले. म्हणून तुम्ही एकच करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. ऐका, आज जे तुकोबाराय तुमच्या आमच्या पाया पडून विनंती करालेत ना, महाराजांची एकच अपेक्षा आहे, तुम्ही समाजानं भजन करावं आणि तुमचा उद्धार बाबा विठ्ठल. हो, आपल्या अभंगातला पहिला शब्द आहे लागून या पाया. आज तुकोबाराय का तुमच्या आमच्या पाया पडाले. खरं महत्वाचा जर मुद्दा तुम्ही लक्षामध्ये घेतला तर आपलं शास्त्र असं सांगते, आपला नियम, आपली रूढी परंपरा अशी सांगते की लहान माणसानं मोठ्या माणसाच्या पाया पडावं आणि मोठ्या माणसानं लहान्याला आशीर्वाद. रीत आहे का नाही आपली? बाप दादापासून चालत आलेली परंपरा आहे. ऐका, आता बरेच लोक तरुण मंडळी बसले आहेत. ऐका, चार पोरं जर कुठं कट्ट्यावर वट्ट्यावर बसलेले असले, एखादा जाणकार माणूस जर समोरून आला, एखादा वयोवृद्ध माणूस जर समोरून आला तर त्या पोराची रीत आहे. शाणा माणूस समोर दिसल्याबरोबर पोरानं उठून उभा टाकलं पाहिजे. काम असलं तर थांबावं, नाहीतर घरला निघून जावं. मोठ्या माणसाच्या पुढं, शाण्या माणसाच्या पुढं बारक्या माणसानं बोलू नाही, तिथं थांबू नाही. आदर आहे ना, हे त्याचा एक मान देणं, त्याला एक सन्मान देणं आहे. तसंच विचार केला तर आज आपण समाजानं तुकोबाराच्या पाया पडायचं तर आज तुकोबाराय समाजाच्या पाया पडायचं. उलट झाले का नाही? उलट झाले की हो, तुकोबाराय मोठे आहेत का तुम्ही आम्ही मोठे आहोत? तुकोबाराय मोठे आहेत. काय माझ्या तुकोबारायचा अधिकार आहे? रामेश्वर शास्त्री म्हणले,
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
हा,
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
ओ एक.